होते जरंगे पाटील फॅक्टरी तर कामाला आला शंभर टक्के आला जिल्ह्यातल्या माझ्या तमाम मतदारांनी मला जो आशीर्वाद दिलाय या मायबाप जनतेचा आभारी आहे बीड जिल्ह्यातली जनता सत्यवादी आहे आणि हा विजय सत्याचा आहे एकमेपन मध्ये तुमचा विजय होईल नाही आपण जे बोलताय शेवटच्या नाही माझा चार फेऱ्या मागी असतानाच विजय झालेला आहे उलट शेवटच्या दोन भी एक लास्ट बट वनला एक लीड थोडी कमी झाली आणि लास्टला आणखी वाढली त्याच्यामुळे माझा विजय हा मी पहिल्या दिवसापासून सांगतो सुरणी हाच चार तारखेला खासदार असणार आहे आणि खासदार कुणाला असल जिल्ह्यातल्या तमाम एकीकडे एकेकडे हा विजय सोपा असायला याचं कॅल्क्युलेशन तुम्ही केलेलं आहे पण माझ्या बीड जिल्ह्यातल्या जनतेनं एवढं डोक्यावर घेतलं होतं आणि काय काय कला झाल्या आज पंचावन्न हजार मत माझे आणखी एक बाहेर गेलेत नाही तर माझा विजय त्याच्यापेक्षाही जास्त मताने झालेला असता तरी हे करायचं काम बऱ्यापैकी केलेलं जेवढ्या सत्ता वापरायच्या तेवढ्या वापरल्या जे काय करायचे ते केलं पण बीड जिल्ह्यातली जनता आणि शेवटवरून कुठेतरी बोलते त्याचे त्याच्यानुसार हा विजय माझा पाटील फॅक्टरी तर कामाला आला होता शंभर गेळा का मी असं कधी असं कधीही म्हणलो नाही की जरंगे पाटलांच मराठा आरक्षणासाठी जी चाललेली चळवळ आहे या चळवळीचा आम्हाला फायदा होणार आणि मी आरक्षण दिल्ली पर्यंत मांडणार असच बोललोय मी असं कधीही बोललो नाही पत्रकार मित्रांनी सुद्धा शांतते आणि योग्य प्रश्न आता विचारावेत अशी माझी विनंती श्रेय मी बियाळ्या बीड जिल्ह्यात जनतेला दे